Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Tribunal. Tribunalचा मराठीत अर्थ न्यायासन, न्यायाधिकरण, न्यायसभा, लवाद किंवा विशेष प्रकारच्या तक्रारीविषयक कामकाज चालवणारे कोर्ट होत आहे. Tribunalला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She took her case to a tribunal. दुसरा वाक्य आहे, The tribunal ruled in her favor. तिसरा वाक्य आहे, The police gave evidence at the tribunal. चौथा वाक्य आहे, The dispute was settled by a tribunal. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.